रोहाचे माजी नगराध्यक्ष व शिवसेना उबाठाचे तालुका प्रमुख समीर शेडगे यांचा अजित पवार गट राष्ट्रवादी पक्षात प्रवेश. रोहा तालुक्यातील रोहा नगरीचे माजी नगराध्यक्ष व शिवसेना उबाठाचे तालुका प्रमुख तसेच सर्वसामान्य जनतेचा आपला माणूस म्हणून असणारे समीर शेडगे यांचा रविवारी रोहा येथे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष तथा रायगड रत्नागिरीचे कर्तव्यदक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत मोठ्या जल्लोषात पक्षप्रवेश करण्यात आला. यावेळी लोकप्रिय खासदार सुनील तटकरे, मंत्री आदिती तटकरे, माजी आमदार अनिकेतभाई तटकरे, जिल्हाध्यक्ष मधुकर शेठ पाटील, माजी नगराध्यक्ष संतोष पोटफोडे, सुरेशजी मगर, विनोद पाशीलकर, विजय मोरे तसेच माजी नगराध्यक्ष सौ रत्नप्रभा काफरे, महिला आघाडीच्या नेत्या प्रतिमा पाटील, दीपिका चिपळूणकर यांच्यासह पक्षाचे प्रमुख नेते यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या प्रसंगी पक्षाचे निष्ठावंत कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. रविवारी दिनांक तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता आपल्या रोहा नगरीच्या ऐतिहासिक मारुती चौकात रोहेकरांच्या साक्षीने खासदार सुनील तटकरे यांच्या नेतृत्वात आणि नामदार आदिती तटकरे, माजी आमदार अनिकेतभाई तटकरे यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी पक्षातील अजित पवार गटात समीर शेडगे यांनी त्यांच्या कर-, कार्यकर्त्यांसह पक्षप्रवेश केला आहे. तर खासदार सुनील तटकरे यांनी त्यांचे पक्षप्रवेश करत पक्षाच्या कार्यकारिणीवर नियुक्ती करत त्यांना पक्षप्रवेश कार्यक्रमात नियुक्तीपत्र देऊन त्यांचा अधिक विश्वास संपादन केला आहे.
पक्ष सुद्धा त्या ठिकाणी वाढला. असे असंख्य हे फक्त हे उदाहरण दिलं, पण आतल्या आत सुद्धा असे बरेच जण आहेत. अहमदभाई मागणे त्याला दुजोरा देत आहेत, पण ते सुद्धा ज्येष्ठ नगरसेवक त्या ठिकाणी अनेक काळ या शहरामध्ये राहिलेले आहेत. तेव्हा असे अनेक मंडळी जी होती, कळत न कळत ज्यांची अडचण निवाजी होत होती, त्या आज अनेक लोकांची अडचण तुमच्या प्रवेशानंतर दूर झाली. ज्यांना आपलंसं करायचंय त्यांना निश्चितच त्याचा आनंद झालाय. आणि मगाशी काही लोक बाय बाय करत होती, ती कशासाठी करत होती, तर त्यांना तुमच्याजवळ ते कधीच नव्हते. ते नंतर मी कधीतरी सांगेन, पण राजकारणात हे गोष्टी होतच असतात.
या ऐतिहासिक अशा या राम मारुती चौकामध्ये गेल्या अनेक वर्षांमध्ये अनेक सभा आदरणीय तटकरे साहेबांच्या आपण या ठिकाणी पाहिल्या, ऐकल्या. आणि लहानपणापासून मी असेल काय, अनिकेत भाई असतील काय, आम्ही बघत आलेलो आहोत. कुठलीही निवडणूक असेल किंवा कुठलाही महत्त्वपूर्ण ज्या वेळेला कार्यक्रम असेल आणि इथे ज्या वेळेला सभा होते ती सभा ऐकण्यासाठी किंवा पाहण्यासाठी एक वेगळी उत्सुकता अहमदभाई गेल्या अनेक वर्षांपासून आपल्याला जाणवली. नगरपालिकेची ज्या वेळेला निवडणूक असते, शेवटचा दिवस प्रचाराचा असला की साहेबांची हमखास सभा ऐकायला आपण सगळे असतो. तशा अनेक सभा आपण बघितल्या, अनेक कार्यक्रम गेल्या पस्तीस चाळीस वर्षाच्या साहेबांच्या राजकीय कारकिर्दीमध्ये झाले असतील. तितकंच ऐतिहासिक महत्व या आजच्या आयोजित.
आज भाईंची आठवण काढल्यावरून हा कार्यक्रम पुरा होऊ शकत नाहीये. भाईंचे आशीर्वाद मी साहेब सकाळीच घेऊन आलो, त्यांचे आशीर्वाद माझ्या सदैव पाठीवर आहेत. त्यांच्यामुळे आज समीर शेडगे छोटासा कार्यकर्ता घडला. त्या आदरणीय भाई पाशीलकरांची आठवणही कधी मी विसरू शकत नाही. कोणी याला घर वापसी म्हणे तर कोणी पक्षांतर म्हणो तर कोणी तडजोड, पण आपल्या सगळ्यांच्या साक्षीने आपणास मनापासून सांगू इच्छितो की रोहा नगरीच्या आणि तालुक्याच्या विकासासाठी जे जे योग्य अनुकूल अनुकूल असेल ते ते करण्यासाठी मी कायम कटिबद्ध होतो आणि राहीन. याच भावनेतून आज तटकरे साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून पुन्हा राजकीय प्रवासाला सुरुवात करीत आहे. मागील आठ वर्षापासून मी ज्या पक्षात होतो शिवसेनेनी शिवसेनेमध्ये त्या पक्षाने मला अनंत प्रेम केलेलं आहे. त्या पक्षाचे उपकार मी कधी विसरू शकत नाही. आदरणीय उद्धव साहेब असतील, माझे पक्षप्रमुख आदरणीय गीते साहेब असतील आणि माझे तमाम शिवसैनिक असतील, त्यांचे उपकार मी कधी विसरू शकत नाही. माझ्यावर त्यांनी भरभरून प्रेम केलं. साहेब, मी जिथं जातो, मी आठ वर्ष त्या पक्षात होतो, तिथं निष्ठेने काम करतो आणि त्या पक्षाला रिझल्ट देतो. आजही आपल्या या पक्षात आलेलो आहे, त्या पक्षाला नक्की चांगल्या वाटेवरती आपला पक्ष या तालुक्यामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये पुढे आहे, पण या या पक्षाला या तालुक्यामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये अजून कशी उभारी भेटेल यासाठी मी नक्की प्रयत्न करीन. या सगळ्या याच्यामध्ये संतोष शेठ काळजी करू नका, मी पण सगळ्यांना संगत घेऊन जाणारा माणूस आहे. पण तुम्ही पण लक्षात ठेवा का समीर शेडगेला पण तुम्ही संगत सगळीकडे घेऊन चला. माझे कुठलेही मतभेद होणार नाही. मी साहेब, दादा, भाई, ताई यांच्या संगत कुठेही काय कुठले हे करणार नाही. आपण सगळ्यांनी एकत्र काम करूया आणि साहेबांचे हात बळकट करूया. येणारी सगळी कुठली निवडणूक असून दे, आपण तन मन यांनी सगळ्यांनी हे करून आणि ह्यापुढे राष्ट्रवादी एक राष्ट्रवादी पक्ष या शहरामध्ये कसं वाढेल याच्यामध्ये मी पूर्ण लक्ष आपण सगळे मिळून देणार आहोत. कुठलीही कटुता असली का करता कामा नाहीये. तुम्ही सांगा, आपण कधीही कुठल्या ह्याच्यासाठी तयार आहोत त्याच्यामध्ये बसण्यासाठी, कुठेही माझ्या मनात कटुता नाहीये. आणि म्हणून काही दिवसापासून वेगळी वाट शोधायची मानसिकता तयार गेली होत गेली. अशा वेळी तटकरे साहेबांचे आमचे कॉमन मित्र परिवार यांनी पुढाकार घेतला आणि मला तुमच्यापर्यंत नेला.
आणि एकदा काय मी किती वेळा सांगतो, मी जेव्हा विरोधात होतो तेव्हा पाय एकदा काय ती जादूची झपकी मारली का त्याला कुठं काय तडजोडच नाहीये, का प्रवेश हाच एक अंतिम हे आहे. तर मस्करीचा भाग जाऊन द्या, पण आपल्याकडे एक दैवी शक्ती आहे याच्यामध्ये मी सांगतो. कोणी आला तरी मागे आता तुम्ही अलिबागला किती जण ते ओरडत होते, पण आता इलेक् कबड्डीला दोन दिवसापूर्वी गेलात, तुमच्या बाजूला बसलेले आपोआप शांत झाले. त्यामुळे ती जादूची झप्पी आपल्याकडे ती खूप मोठी आहे आणि दैवी शक्ती आहे. मला माहित नाही काय त्याच्यामध्ये आहे का मला माहित नाही, पण माझ्यासारखा छोटा कार्यकर्ता असेल किंवा मोठा असेल ते आपोआप आकर्षित होतात. कालचं उदाहरण पण एक त्यातलाच एक भाग आहे.
पक्षामध्ये जो प्रवेश केला उद्याच्या भवितव्यासाठी सुद्धा निश्चितपणाने ते उपयुक्त ठरेल. आपण एकत्रितपणाने काम केलेलं आहे, म्हणजे संघटनेमध्ये प्रशासनामध्ये तुझं काम आम्ही योग्य पद्धतीने निश्चितपणाने अनुभवलेलं आहे. पुढच्या कालावधीमध्ये सुद्धा तू आणि तुझ्या सर्व सहकाऱ्यांना जबाबदारी संघटनेची आणि इतर ज्या ज्या वेळेला शक्य असेल त्या त्या वेळेला ती योग्य पद्धतीने देऊन आपण सर्वजण रोह्याचा भरभरून विकास करण्याची बांधिलकी घेऊनच उद्याच्या दृष्टिकोनातून आपण त्या ठिकाणी काम करायचं आहे. एवढंच मला आजच्या कार्यक्रमाच्या प्रसंगी या ठिकाणी सांगायचं आहे. तू मगाशी म्हणालास दर महिन्यांनी भाईनी दुरुस्ती केली दर आठवड्यानी पक्षप्रवेशाची, त्यामुळे तीच दर आठवड्याचा तो तुमचा जो कार्यक्रम असेल तर तुम्ही तुमच्या पद्धतीने निश्चितपणाने करत राहा. सी सी टी व्ही असेल, शहरामधलं आपण विद्युतीकरणाचं काम मंजूर केलं त्याचा शुभारंभ असेल, हे सगळेजण आपण या ठिकाणी एकत्रितपणाने करत राहू. जसं मला माझ्या पत्नीची साथ गेली त्रेचाळीस चव्वेचाळीस वर्षे मिळत राहिली आणि काही दादीजीवरती जसं तिचं प्रेम राहिलं तसं तुझ्यावरती सुद्धा तिचं प्रेम राहिलं राहिलं नाही अशातला का भाग नाही, फक्त ते राहिलं मध्ये हा राहिलं ना, तिचा आशीर्वाद सगळ्यांच्या पाठीमागे सतत राहिला. तो कालही होता आजही राहील, म्हणजे यांचा सगळा होता तसाच होता असं नाही, पण तो पुढच्या कालावधीमध्ये सुद्धा तशाच पद्धतीने निश्चितपणे राहील. उद्याच्या भवितव्यामध्ये सुद्धा आज जिल्हाध्यक्ष, प्रदेशचे माझे सगळे पदाधिकारी, तालुक्यातील माझे सर्व ज्येष्ठ सहकारी यांच्या सहकार्यातून आणि प्रदेशाध्यक्ष म्हणून रोहा तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्याध्यक्षपदी तुझी निवड प्रदेशाध्यक्ष म्हणून या ठिकाणी मी घोषित करतो. केलो नाही, मला फरक काय सांगत होता, पण माझ्या गावात आलो एवढ्यासाठीच इथले आत्मीयता, म्हणजे तिथेही माझा आत्मीयता आहेच पक्षाचा प्रदेशाध्यक्ष म्हणून, पण इथलं एक आगळं वेगळं प्रेम आणि इथला एक आगळा वेगळा एक समारंभ आपण डोळ्यामध्ये त्या ठिकाणी साठवतो आहोत. म्हणूनच ती घोषणा आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी मी आवर्जून केली. आपल्या महिला भगिनी सुद्धा अतिशय उत्तम काम करतात. काहीतरी पुढच्या आठ पंधरा दिवसामध्ये एक वेगळा महिलांच्या संघटनेचा सुद्धा कार्यक्रम करू, त्यांच्यावरती सुद्धा योग्य पद्धतीने जिल्हा, राज्य, तालुका स्तरावरती, शहर स्तरावरती त्यांच्या संघटन कौशल्याचा योग्य पद्धतीने उपयोग करत त्यांची सुद्धा संघटनेची जबाबदारी त्यांच्यावरती सुद्धा निश्चितपणाने दिली जाईल, एवढाच विश्वास आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी मी व्यक्त करतो. आज बोलण्यासारखं खूप.